प्रतीक असणार आणि पांडुरंगाची प्रतिमा आणि श्रावण उगले साहेबांचा आजही वयाची तिशीत ना असावा असा वाटावा असा हा स्वतःची प्रतिमा या ठिकाणी घेऊन त्यांचा सत्कार करण्यात येतोय. बोलो पंढरीनाथ महाराज की.
Plastic plastic plastic.
धन्यवाद.
कॅरी बॅग प्लास्टिक तसं.
तिसरा सत्कार या ठिकाणी घेतोय आपण तलाठी संघटनेच्या वतीनं, कारण त्यांनी पहिली सेवा ही तलाठी संघटनेपासून सुरुवात केली. तलाठी या पदापासून लातूर तलाठी संघातर्फे एम एम हिप्परगे, प्रशांत बिराजदार, संजय. दोन टप्प्यात होईल. हा शेवटचा सत्कार असेल. कोणीही जाग्यावर उठू नका. खरं तर तुमच्या माझ्या स्नेहभोजनाची सोय या परिवारानं केली. दोन टप्प्यात होईल. हा शेवटचा सत्कार असेल. कोणीही जाग्यावर उठू नका. खरं तर तुमच्या माझ्या स्नेहभोजनाची सोय या परिवारानं केली.